मुंबईमध्ये अवकाळी पावसानेच थोड्या पावसामध्ये मुंबईची काय अवस्था हे दाखवून दिलं. अनेक ठिकाणी पाणी भरलं आणि मुंबईच्या नाल्यांची काय स्थिती आहे दाखवण्यासाठी आज मनसेने साकीनाका चांदिवली विभागामध्ये एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. माझ्या मागे जर आपण बघितलं तर मनसैनिक जे आहेत ते अक्षरशः नाल्यात उतरलेले आहेत. नाल्यात किती मोठ्या प्रमाणात कचरा आहे दाखवून देण्यासाठी आणि नाल्याच्या बाबत, नाले सफाईच्या बाबत जी काही अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कंत्राटदार हे एकमेकांवर जबाबदारी फेकाफेकीचं काम करतात, त्याचं एक ते दाखवून देण्यासाठी एक अनोखं आंदोलन मनसेने केलेलं आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर फुटबॉल घेऊन नाल्यामध्ये उतरत मनसैनिकांनी एकमेकांकडे बॉल फेकाफेकीचा हा खेळ सुरू केलेला आहे. नाल्यामध्ये उतरून महेंद्र भानुशाली इथले विभाग प्रमुख आहेत, त्यांच्याबरोबर मनसैनिक आहेत, ते सगळे या ठिकाणी नाल्यात उतरून हा खेळ खेळतायत आणि या नाले सफाईचं गांभीर्य दाखवण्यासाठी अशा प्रकारे हा अनोखं आंदोलन केलेलं आहे. माझ्याबरोबर विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली आहेत. महेंद्रजी, काय फेकाफेकी सुरू आहे बॉलची?
आम्ही हे आंदोलन ह्यासाठी फुटबॉल सारखं, व्हॉलीबॉल सारखं घेतलंय, कारण आम्ही जर अधिकाऱ्यांना तक्रार केली या नाले संदर्भात, ते म्हणतात कंत्राटदार कामच करत नाही. आम्ही त्याला सांगून सांगून थकलो. लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांवर टाकणार. तुम्ही हे बॅनर एवढा मोठा बघू शकता, सत्यनगर नाला येथील पावसाळ्यापूर्व नाले सफाई, त्यासाठी नारळ फुटले. नारळ फोडून काय होणार आहे? काम करायची इच्छाशक्ती पाहिजे. जे काम करत नाही त्यांच्यावरती चाबूक घेऊन उभा राहिला पाहिजे, जसं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता करतो. आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की करोडो रुपये फक्त पावसाळ्या अगोदर हे नाले साफसफाईसाठी भेटतात, परंतु काम कुठं होत आहे? आता मी सांगू, तुम्ही आलात, आपण आंदोलन केलं तर हे थोडा वरचा कचरा साफ करणार आणि निघून जाणार. त्यांना पैसे कशासाठी भेटतायत की हे जे नाला आहे त्याच्या आतमधना 2-2 3-3 फूट गाळ त्यांनी काढली पाहिजे, माती काढली पाहिजे. परंतु असं कुठेही काम होत नाही. फक्त दाखवण्यासाठी थोडाफार काम होतोय आणि नंतर बिलं पास करून घेत आहेत. खालपासून ते वरपर्यंत सगळे मिळालेले आहेत, सगळे टक्केवारीवरती चाललेले आहेत, सगळे मिळालेले आहेत. म्हणून ही परिस्थिती आहे ना. आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं तर अधिकारी सांगतात की लोकांना जाऊन तुम्ही सांगा की हे कचरा टाकताय. अरे काय तुम्ही आम्हाला उत्तर देताय? जर मी तर सांगतोय जिकडनं कचरा टाकतायत लोक, तुम्ही तिथं जाळी लावा. हे 25, 50, 50 करोड त्याच्यापेक्षा जास्त मोठा फंड आहे, तुम्ही साईडला जाळी लावा ना लोखंडची, कुठून टाकणार कचरे? परंतु जर ते जाळ्या लावलेत तर त्यांची टक्केवारी बंद होणार ना. नेक्स्ट इयर जे 25, 50, 100 करोड जे जे टेंडर आहेत त्यांची टक्केवारी बंद होणार, म्हणून काम करायचं नाही. आणि फक्त आमच्या चांदिवलीच्या जनतेला पाण्यामध्ये बसवण्याचं काम चालू आहे. मग ते लोकप्रतिनिधी असू द्या, SWD असू द्या, महानगरपालिका असू द्या, मी आपल्या माध्यमातून Devendra Fadanvis साहेब, Eknath Shinde साहेब आणि खास करून Narendra Modi साहेब, मी तुम्हाला विनंती करतोय की एकदा आमच्या चांदिवलीमध्ये अचानकपणे या. तुम्हाला माहीत पडणार की लोकांनी कुठल्या परिस्थितीमध्ये राहायचं. आम्ही लोकांनी तुम्हाला बघून मतदान केलेलं आहे. ही सीट जर निवडून आली असेल तर Narendra Modi साहेब आणि Devendra Fadanvis साहेब, Eknath Shinde साहेबांच्या नावावरती आलेली आहे. आणि आज आमची ही परिस्थिती,
ही बॉल फेकाफेकी करताय.
बॉल फेकाफेकी ह्यासाठी ज्या पद्धतीने कंत्राटदार अधिकाऱ्यावर टाकतोय, अधिकारी लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी ह्याच्यावर जे बॉल फेकाफेकी चालू आहे ना, हे त्याचं उदाहरण आहे की तुम्ही ज्या पद्धतीने फेकाफेकी करताय म्हणून आम्ही दाखवायचा प्रयत्न करतो. हे बंद करा आणि लोकांच्या हितासाठी काम करा आणि हे नाले साफसफाई योग्य पद्धतीने करा. अन्यथा यानंतर जर आता आमच्या लोक चांदिवलीच्या जनतेच्या घरात पाणी आलं किंवा रस्त्यावर पाणी भरलं, हा कचरा घेऊन आम्ही SWDच्या विभागामध्ये आणि L ward विभागामध्ये आम्ही जाऊन हा कचरा तिथे आम्ही टाकणार आहे.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी मनसेने हे अनोखं आंदोलन केलेलं आहे. आपण जर बघितलं मैदानात ज्या पद्धतीने खेळ खेळतात अशा प्रकारे हा खेळ नाल्यामध्ये सुरू आहे. हा बॉल जो आहे तो एकमेकांकडे फेकून नाल्यामध्ये हा खेळ सुरू आहे आणि पालिकेची खऱ्या अर्थाने नाले सफाईची जी पोलखोल आहे ती करण्याचा प्रयत्न मनसेने केलेला आहे. हा कचरा, हे नाले जर योग्य पद्धतीने साफ झाले नाही तर पुढचं आंदोलन थेट हा कचरा घेऊन पालिकेच्या कार्यालयामध्ये जो आहे तो हा कचरा फेकण्यात येईल, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ते मनसेचे विभागाध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी दिलेली आहे. प्रशांत बडे, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.